नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये मोंठा नावाचं चक्रीवादळ तयार झालं आहे आणि त्याचा प्रभाव आता आज भारतातील अनेक राज्यांवर पडणार आहे. महाराष्ट्रात देखील आज त्याचा परिणाम जाणवू लागेल. खास करून मराठवाडा, विदर्भात त्याचा परिणाम जाणवेल असा अंदाज आहे. वाऱ्यांचा वेग वाढेल. त्याचबरोबर आपण अरबी समुद्रातील डिप्रेशनचा देखील प्रभाव हा वाढतोय आणि गुजरातच्या दिशेने हे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व पार्श्वभूमीवर हवामानात काय बदल होत आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. उत्तर भारतामध्ये WD पाठी WD येणं आता सुरू झालं आहे. त्यामुळे बर्फवृष्टी उत्तर भारतात होईल आणि पुढील 4-5 दिवसामध्ये थंडीची देखील लहर आपल्याला जाणवायला लागणार आहे. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. ट्रॅक ऑफ सायक्लॉनिक डिस्टर्बन्समध्ये आपण अपडेट बघत असतो. या अपडेटमध्ये अरबी समुद्रामधील डिप्रेशन आता गुजरातच्या दिशेने मूव्ह होत आहे. त्यामुळे किती गतिमान पद्धतीने पुढे सरकतं यावर सर्व बाबी अवलंबून आहेत. त्यानंतर बंगालच्या उपसागरातील मोन्था नावाचं चक्रीवादळ हे आता आंध्र प्रदेश, छत्तीसगड, पूर्व विदर्भ आणि मध्य प्रदेशच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याने या वादळाचा जो प्रभाव आहे तो आज सिव्हिअर सायक्लॉन स्ट्रॉममध्ये परावर्तित होण्याची शक्यता व्यक्त केलेली आहे. तर 29 तारखेला हे सायक्लोनिक स्ट्रोम म्हणून असणार आहे. तर 30 तारखेला पुन्हा ते वेलमार्क लो प्रेशर होईल. पहिली गोष्ट लक्षात घ्या, याचा जो वेग आहे तो 110 किलोमीटर प्रति तास एवढा जोरदार होणार आहे आणि त्याच वेगाने ते किनारपट्टी भागावर धडकण्याची शक्यता आहे. त्यामुळे आंध्र प्रदेश म्हणजेच विशाखापट्टणम, काकीनाडा या भागामध्ये अधिक तीव्र प्रभाव त्याचा जाणवण्याची शक्यता आहे. आपण जेव्हा चक्रीवादळाची स्थिती बघतो तेव्हा आता सध्या आपल्याला करंट सिच्युएशनला त्याचा प्रभाव हा आंध्र प्रदेशवर सुरू झाला आहे. तेलंगणा आणि छत्तीसगड, महाराष्ट्रावर त्याचा परिणाम देखील हलक्या स्वरूपात जाणवू लागला आहे. त्यामुळे आज लवकरच वाऱ्यांचा वेग वाढेल. पावसाची प्रत्यक्ष पूर्व मराठवाडा आणि विदर्भात सुरुवात होणार आहे. त्यामुळे आज संध्याकाळपर्यंत आपल्याला विदर्भात त्याचे परिणाम जाणवू लागतील. त्यामुळे त्या दृष्टीने या भागातील शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी सावध राहावं.
आज 28 तारखेला मोन्था चक्रीवादळाचा भारतीय राज्यांवर परिणाम व्हायला सुरुवात होणार आहे. त्याच वेळेस अरबी समुद्रातील डिप्रेशन देखील गुजरातच्या दिशेने सरकणार आहे. या दोन्ही सिस्टम महत्त्वाच्या. आज 28 तारखेला कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र जोरदार पावसाळी परिस्थिती असणं अपेक्षित आहे. 29 तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण जोरदार पावसाळी परिस्थिती GFS मॉडेलने दाखवली. 30 तारखेला देखील दोन्ही समोरासमोर आलेल्या सिस्टममुळे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. 30 तारखेपासून 31 तारखेपासून मात्र याचा प्रभाव कमी होणं अपेक्षित आहे महाराष्ट्रावरचा. थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये किरकोळ पावसाळी परिस्थिती राहू शकते 1-2 तारखेला. GFSच्या माध्यमातून आपल्याला मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, विदर्भ ही पावसाळी परिस्थिती 3-4 तारखेलाही दाखवली जाते. 5 तारखेला, 6 तारखेला मात्र हे क्षेत्र पुन्हा एकदा दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता आहे. आज मात्र आपल्याला मराठवाडा, विदर्भामध्ये दक्षिणी भागात मोन्था चक्रीवादळाचा परिणाम जाणवू लागेल आणि त्यामुळे पावसाचं प्रमाण या भागात वाढायची शक्यता आहे. शिवाय पुन्हा एकदा अरबी समुद्रातील सिस्टम किनारपट्टी भागाकडे आणि गुजरातकडे सरकण्याची शक्यता आहे. 29 तारीख महाराष्ट्रासाठी महत्त्वाचे. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, मोन्था चक्रीवादळ येते म्हणजे खूप भयानक काही होणार आहे असं नाही. जेव्हा ही वादळं भूभागावर येतात तेव्हा तिची गती कमी होत असते आणि त्यामुळे पुन्हा एकदा एका कमी दाबाच्या स्वरूपात ते महाराष्ट्रापर्यंत पोहोचेल. त्यामुळे फार घाबरून जाण्यासारखी परिस्थिती राहणार नाही, परंतु सावधानता असणं आवश्यक आहे. 30 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा मुसळधार पाऊस या विभागात होईल, परंतु ECMWF मॉडेलचा अंदाज आपण जास्त विश्वासार्ह मानतो. पूर्व विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा जिल्ह्यात याचा तुफान परिणाम जाणवणार आहे आणि त्यामुळे अतिमुसळधार पाऊस या विभागात होऊ शकतो. 31 तारखेनंतर मात्र दोन्ही सिस्टम विरुद्ध दिशेने निघून जातील आणि त्यामुळे महाराष्ट्रातील पाऊस उघडणं अपेक्षित आहे. 1 तारखेलाही महाराष्ट्रात पाऊस असण्याची शक्यता फार कमी आहे. 2 तारखेला तसं ढगाळ वातावरण आहे.
परंतु पावसाची शक्यता फार तुरळक आहे. 3 तारखेला दोन्ही समुद्रातील ज्या सिस्टम तयार झाल्या होत्या वादळी, त्या कमजोर झालेल्या आहेत. केवळ ढगाळ परिस्थिती आपल्याला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळेल, फार पावसाचा प्रभाव राहणार नाही. 4 तारखेला महाराष्ट्रात थोडं उत्तर महाराष्ट्र, नाशिक जिल्ह्यात तुरळक पावसाची शक्यता आहे. 5 तारखेला मात्र पुन्हा एकदा मेघगर्जना पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाड्यामध्ये होण्याची शक्यता आहे. 6 तारखेला ढगाळ परिस्थिती, किरकोळ पाऊस सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये. 7ला पाऊस संपला. ते 11 पावसाचा प्रभाव नाही, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, पहिल्यांदा आपल्याला 11 तारखेला एक WD जो पूर्व राजस्थानपर्यंत परिणाम करतोय, एक लक्षात घ्या. आणि असे WD जेव्हा येतात तेव्हा याच्यातून गारपीट होत असते. त्यामुळे अशा प्रकारचा एखादा WD जर महाराष्ट्रापर्यंत वातावरण निर्मिती करू शकला तर आपल्याला गारपिटीची भीती राहणार आहे, हे मात्र कायमस्वरूपी लक्षात ठेवा. अंदाज अपडेट दररोज बघत चला. UK मेट्रॉलॉजीने सांगितलेल्या अंदाजानुसार पूर्व विदर्भात या मोंथा चक्रीवादळाचा परिणाम दाखवण्यात आला आहे. IMDने मात्र केवळ गडचिरोलीपर्यंत त्याचा परिणाम होईल असा अंदाज व्यक्त केला आहे. ECMWF मॉडेलने देखील पूर्व विदर्भात या वादळाचा परिणाम दाखवला आहे. मात्र ECMWF मॉडेलने हे वादळ विदर्भातून पुन्हा छत्तीसगड, बिहार, पश्चिम बंगाल असं जाण्याचा अंदाज दिला आहे जाईल. आणि जेव्हा पूर्व विदर्भात एखादं वादळ येणार आहे तर नक्कीच त्याच्या आजूबाजूच्या भागामध्ये म्हणजे मराठवाडा, पश्चिम विदर्भात देखील त्याचा परिणाम होणार आहे. या मॉडेलच्या अंदाजानुसार तरी तीव्र कमी दाबाच्या स्वरूपात ते विदर्भात असणार आहे आणि सरळ आपण नागपूरवर आणि जवळपास गोंदियावर याचा प्रभाव येताना आपण बघितलेला आहे. शिवाय त्याच वेळेस जेव्हा दोन सिस्टम कार्यरत असतात, एक अरबी समुद्रामध्ये आणि एक मध्य भारतावर, तेव्हा या दोन्ही सिस्टममध्ये ट्रप तयार होत असते आणि त्या ट्रपमधून निर्माण होणारा पावसाचा प्रभाव देखील महाराष्ट्राला जाणवणार आहे. त्यामुळे आपल्याला महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती वाढेल हे लक्षात ठेवून चाला. पुढे जवळपास 11 तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारची वादळी सिस्टम दोन्ही समुद्रात तयार होणार नाही. गोंदियामध्ये, नागपूरमध्ये 15 ते 16 अंश सेल्सिअस तापमान आपल्याला बघायला मिळणार आहे.
त्यामुळे विदर्भाकडून 8 तारखेलाच थंडीला सुरुवात होईल. सध्याच्या अंदाजानुसार सांगली भागातील पाऊस किंवा पुणे आणि सातारा भागातील पावसाचं प्रमाण कमी होण्याचे संकेत आले आहेत. मात्र रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पाऊस असण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव राहील आणि तसंच अहिल्यानगर पूर्व, सोलापूर उत्तर, लातूर, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती या भागात देखील नांदेडपर्यंत जोरदार पाऊस राहील. पावसाचा तीव्र प्रभाव हा चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ या जिल्ह्यात किंवा वर्धा जिल्ह्यामध्ये राहण्याची शक्यता आहे. मुसळधार पाऊस या भागात होईल. जरी वादळ ह्या भागातून जात असलं तर घाबरण्यासारखी परिस्थिती नाही, कारण जेव्हा वादळ हे भूभागावर येतं तेव्हा त्याची गती कमी झालेली असते आणि एका कमी दाबाच्या स्वरूपामध्ये किंवा डिप्रेशनच्या स्वरूपामध्ये ते महाराष्ट्रामध्ये येणार आहे. आजच आपल्याला लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये वादळी प्रभाव, वाऱ्यांचा वाढलेला वेग बघायला मिळेल. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी थोडं सावध असणं आवश्यक आहे. बीडमध्ये थोडा रात्री परिणाम जाणवण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जळगावपर्यंत याचा बाहेरील प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे बीडमध्ये देखील उद्या पहाटे जोरदार पाऊस होऊ शकतो. शेवगाव, पाथर्डी या भागात देखील पावसाचा प्रभाव वाढू शकतो. अहिल्यानगरपर्यंत त्याचा परिणाम येतोय. त्यामुळे उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ असा याचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. 29 तारखेला विदर्भामध्ये मुसळधार पाऊस, वादळी वारे आपल्याला बघायला मिळतील. ताशी 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहणार आहेत. छत्रपती संभाजी, उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, मराठवाड्यातील खास करून बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात त्याचा परिणाम जाणवेल. अहिल्यानगरच्या पूर्व भागात त्याचा परिणाम जाणवणार आहे. पूर्व विदर्भ आणि विदर्भातील सर्व जिल्हे यामध्ये याचा प्रभाव आहे. केवळ पूर्व विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा आणि अमरावतीच्या काही भागात याचा परिणाम जाणवण्याची शक्यता आहे. मुसळधार पाऊस होऊ शकतो. ही सिस्टम विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी करण्याची मी जी शक्यता व्यक्त करतोय ती फार काळजीपूर्वक घ्या, कारण नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीसाठी हा फार चांगला संकेत नाही आहे. बेसावध राहू नका. नदीच्या काठी जनावरं बांधू नका. नदीकाठी वस्ती असतील तर सावध राहा आणि वादळांपासून आणि विजांपासून आपला स्वतःचा बचाव करा. 30 तारखेला दुपारनंतर आपल्याला पाऊस उघडताना दिसतोय बहुतांश महाराष्ट्रातला.
31 तारखेला महाराष्ट्रात पाऊस नाही. 1 तारखेलाही महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही. 2 तारखेला केवळ कोकणात ढगाळ परिस्थिती, विदर्भात ढगाळ परिस्थिती. 3 तारखेला केवळ ढगाळ परिस्थिती, कोकणात पाऊस नाही. 4 तारखेला उत्तर महाराष्ट्रात थोडी शिडकाव्याची शक्यता. 5 तारखेला मात्र महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये, लातूर, धाराशिवमध्ये आणि सातारा, सांगलीच्या खास करून पश्चिम भाग आणि रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या पूर्व भागात पावसाचा अंदाज आहे. कोकण किनारपट्टीला 6 तारखेला हलक्या पावसाचा अंदाज. 7 तारखेला पाऊस उघडणार आहे. 7 तारखेला सकाळी आपल्याला थंडी जाणवणार आहे.